रंगांची ओळख. अर्णव, हा रंग कोणता आहे?
लाल.
हा रंग कोणता आहे?
पिवळा.
हा रंग कोणता आहे?
काला.
हा रंग कोणता आहे?
निळा.
हा, त्याच्यानंतरचा हा रंग कोणता आहे?
हिरवा.
हा रंग कोणता आहे?
पांढरा.
बरं, आता आपण काय करू? चित्रांची आणि रंगांची जोड जुळवता.
ओळख
हा रंग कोणता आहे?
लाल.
मग यात खालील चित्रापैकी कोणता लाल रंग आहे सांग बरं.
हे.
ते काय आहे?
ॲपल.
ॲपल, सफरचंद. त्यानंतरचा रंग कोणता आहे?
पिवळा.
हा, पिवळ्या रंगाचं काय आहे खाली सांग बरं.
केळी.
केळी. केळीला काय म्हणतात इंग्रजीत?
बनाना.
शाबाश. याच्यानंतरचा रंग कोणता आहे?
काळा.
यात काळं काय बेटा?
कावळा.
हा, कावळ्याचा रंग कसा असतो?
काळा.
हा, त्यानंतरचा कोणता रंग आहे?
निळा.
हा, निळ्या रंगाचं काय आहे खाली?
गाडी.
गाडी. गाडी कोणत्या रंगाची आहे?
निळ्या.
हा, शाबाश. त्यानंतर काय आहे?
हिरवा रंग.
हा, हिरव्या रंगाचं काय आहे बेटा?
हे पान.
हा, पानाचा रंग कसा असतो?
हिरवा.
शाबाश. त्याच्यानंतर काय आहे?
पांढरा.
हा, पांढऱ्या रंगाचं काय आहे?
बदक.
बदक. बदकाला इंग्रजीत काय म्हणतात? डक.
डक.
डक म्हणजे बदक. शाबाश. तुला आता रंगांची ओळख छान पद्धतीनं झालेली आहे.